धनज या गावातील कारंजा तालुक्यातील आणि वाशिम जिल्ह्यातील वृषभ गवई याने अमरावती जिल्ह्यात अमरावती शहरात जिल्हाधिकारी परिसर सार्वजनिक बांधकाम एरियामध्ये आरोग्यदायी गुळाचा चहा या नावाने चहा कॅन्टीन नुकतीच सुरू केली. त्याची परिस्थिती हालाकीची आहे. त्याचे आई वडील अतिशय गरीब कुटुंबातील असून ते रोजाने मोलमजुरी करतात आणि संसार चालवतात. वृषभ हा BA फायनलला शिकत असून परिस्थितीमुळे अनेकदा त्याच्या मनात शिक्षण सोडावं हा विचार आला, परंतु आई वडिलांना मदत झाली पाहिजे हा विचार त्याच्या मनात सतत येत होता. मित्रांकडून पैसे उधार घेऊन आणि त्यांना कॅन्टीनबद्दल सर्व माहिती देऊन त्याने अखेर गुळाचा चहा या नावाने कॅन्टीन सुरू केली. त्याच्याशी बातचीत केली असता त्याचे शिक्षण सुरू असून घरच्यांना मदत करण्यासाठी त्याने कॅन्टीन सुरू केली असून सध्या रोज 60 ते 70 कट चहा विकला जातो असे त्याने सांगितले. त्याचा हा लढा उमेद हरलेल्या तरुणांसाठी प्रेरणादायी असून परिस्थिती कशीही असली तरी उपाय काढला आणि हिंमत ठेवली तर त्यावर उपाय निघू शकतो हे स्पष्ट होते.